मतदान होत आहे. जिल्हा प्रशासनाकडून, निवडणूक प्रशासनाकडून काय नेमकी तयारी करण्यात आली आहे?
पुणे जिल्ह्यामध्ये तेरा मे रोजी पुणे, शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे प्रत्येक मतदान केंद्रावर काही अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज देण्याच्या त्याच्या सूचना आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर त्या सोयी सुविधा आम्ही मतदारांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मग पिण्याची पाण्याची व्यवस्था असेल, सावलीची व्यवस्था असेल, वेटिंग रूमची व्यवस्था असेल, जे दिव्यांग आणि वृद्ध मतदार आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र रांगा, व्हीलचेअर, ज्या व्यक्तींना ऐंशी किंवा ऐंशी पेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्ती ज्या मतदान केंद्रावर येऊन मतदान करू इच्छितात आणि त्यांना जर वाहतुकीची व्यवस्था नसेल अशा व्यक्तींना आणि दिव्यांगांना देखील आम्ही वाहतुकीची पण व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त किंवा पाच पेक्षा जास्त बूथ आहेत एकाच बिल्डिंगमध्ये, त्या ठिकाणी आम्ही वोटर हेल्पलाईन किंवा वोटर त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन बूथ तयार केलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांनी यावं आणि मतदान करावं यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे.
सर, विशेष करून गेल्या काही काळामध्ये पाहायला मिळतं की सोशल मीडियाचा वापर तर वाढलेला वाढलेला आहे, मात्र काही मतदार आज जाऊन शूट करतात, आपण कोणाला मतदान करतात आणि ते व्हायरल होत आहे. त्याच्यावर काय कारवाई करणार?
मतदार जेव्हा मतदान करायला जातो, मतदान त्याचं करणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे, पण त्याचबरोबर त्या मतदानाची गुप्तता राखणं हा सुद्धा कायद्यानं बंधनकारक आहे. त्यामुळे एखाद्या मतदारांनी आपण तो मतदान करताना एखादा फोटो घेतला, एखादा व्हिडिओ काढला आणि आपल्या सोशल मीडियावर तो व्हायरल केला, तो एक गुन्हा ठरतो आणि त्याच्यावर त्याप्रमाणे कायदेशीररित्या कारवाई केली जाईल, एफ आय आर केला जाईल. त्याचबरोबर असे कृत्य ज्या मतदान केंद्रात घडेल त्या ठिकाणी तिथले जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील प्रशासकीय कारवाई केली जाईल. प्रशासनाने या बाबतीमध्ये एकशे चव्वेचाळीस कलमाच्या अन्वये ऑलरेडी अधिसूचना काढलेली आहे की कोणत्याही मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या परिघामध्ये कुणीही त्यामध्ये मोबाईल घेऊन जाणार नाही, ते अलाउड नाही आणि मतदानामध्ये मतदान केंद्रामध्ये अलाउडच नाही. त्यामुळे शंभर मीटरच्या परिसरामध्ये मतदान केंद्रापासून मी नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की आपण हे मोबाईल घेऊन जाऊ नयेत. आपण आपले मोबाईल अगोदर घरी ठेवा, आपल्या गाडीत ठेवा, मतदान केल्यानंतर ते आपण वापरू शकता. मात्र मतदान प्रक्रियेच्या दरम्यान कृपा करून असे काही कृत्य करू नयेत. Thank you.